आज जगभरात शिवजयंती साजरी केली जात असून छत्रपती संभाजीनगर शहरात देखील ठिकठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा केला जातोय. क्रांती चौक येथे रात्री बारा वाजेपासूनच ढोल ताशे नृत्य पोवाड्यांनी क्रांती चौक परिसर दणाणून गेलाय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या वेशभूषेत तरुणांनी उपस्थिती लावल्याने सगळीकडे शिवमय वातावरण झालंय. यावेळी शिवजयंती निमित्त सर्वच राजकीय नेते एकाच व्यासपीठावर एकत्र आले होते. क्रांती चौक येथून शिवजयंती निमित्त आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरटकर यांनी, बघूयात.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आपण सध्या शहरातील क्रांती चौकामध्ये आलेलो आहे. आपण माझ्या पाठीमागं पाहत आहात त्या ठिकाणी कशा पद्धतीने वेशभूषा केलेले विद्यार्थी विद्यार्थी या ठिकाणी आलेले, बाल गोपाल आलेले, शिवाजी महाराज यांच्या वेशामध्ये सुद्धा या ठिकाणी अं, हे आलेले आहेत आणि काही छोट्या छोट्या मुली सुद्धा जिजाऊ माता किंवा राष्ट्रमाता किंवा पैरेदार किंवा माळव्या अशा रूपामध्ये या ठिकाणी यांनी देखावा केलेला आहे आणि अं, त्यांनी वेशभूषा केलेली आहे.
महानगरपालिकेचे आयुक्त साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
आपण पाहत आहात या ठिकाणी काही मुली पण आहेत ज्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
माननीय उपायुक्त आपण आले
अं, काय म्हणतात काय नाही आपण त्यांच्याशी बोलणार. अं, काय काय सांग काय सांगशील दीदी, तू तुला काय येतोय आणि काय वाटतं तुला या परिधानाने तू हे पोशाख केला त्यामध्ये?
आहेत. हार्दिक स्वागत.
प्रतिपच्चंद्रलेखेन विश्ववंदित सहस्रो शिवसैष मुद्रा भद्राय राजते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीशरम राजाधिराज योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की.
मनपा उपायुक्त माननीय अपर्णा देठे मॅडम या ठिकाणी
तू आता म्हणलं काय म्हणलं हे?
शिवगर्जना.
यांचं जिल्हा शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने आपण
शिवगर्जना.
तर आपण बघितलं आता ह्या मुलीनं एक शिवगर्जना म्हणलेलं आहे.
स्वागत करत आहोत. त्यांना मानाचा फेटा या ठिकाणी बांधला जात आहे.
एवढ्या छोट्याशा मुलीनं शिवगर्जना म्हणलेली आहे. आपल्या सोबत शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये सुद्धा आपल्या सोबत आहे, तर आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत की काय वाटतं आपल्याला, काय सांगाल आपण आज शिवाजी महाराजांची वेशभूषा केली, कसं वाटतं आपल्याला?
माननीय अपर्णा पेठे मॅडम. जिल्हा शिवजयंती महोत्सव समितीचं छप्पन्न वर्ष आहे. माननीय पृथ्वीराज भाऊ पवार यांच्या शक्तमाच्या नेतृत्वाखाली आपण गेली छप्पन वर्ष हा उत्सव अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरा करत आहोत.
आम्ही आहे ना एक डान्स परफॉर्मन्स रेडी केलेला आहे. तर हे लोकांना सांगण्यासाठी की आपल्या आया बहिणी जे सुरक्षित नाही तर त्याच्यासाठी स- सामना सांगण्यासाठी आम्ही उपदेश देणार आहे आणि आमचा एक डान्स परफॉर्मन्स आहे, तुम्ही नक्की बघा, त्याच्यानंतरच कळेल तुम्हाला की आमचा काय उद्देश आहे.
या वर्षीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर बाळासाहेब थोरात, शिवजयंती महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आपण स्वागत करत आहोत.
तर आपण बघितलं यांचा सुद्धा काही टास्क फोर्स आहे, त्यांचा काय उद्देश आहे त्यामध्ये आपण बघूया. पण आता माझ्या पाठीमागं पाहता आपण या ठिकाणी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांची मोठी मूर्ती ठेवण्यात आलेली आहे आणि नागरिक त्यांना अभिवादन करत आहे.
या ठिकाणी ॲडव्होकेट किशोरी जाधव यांचे आगमन झाले आहे.
आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी पाहत आहात आपण कशा पद्धतीने या ठिकाणी ढोल ताशा आणि या ठिकाणी आपण पाहत आहात या ठिकाणी ढोल ताशा वाजवला जात आहे आणि या ठिकाणी मात्र या ठिकाणी मिरवणुकीला सुरुवात होत आहे.
श्रीमान
तर अशा पद्धतीने छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जयंती ही मोठ्या प्रमाणात साजरी होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे.
त्यांचे कामगार सेनेची ती शिवज्योत गेल्या तेहतीस वर्षापासून सतत देवगिरी ते
शिवजयंतीचा हा मोठा उत्सव
या शिवजयंतीचं स्वागत करण्यासाठी महानगरपालिका आयुक्त माननीय पोलीस आयुक्त.
जयंती आज सकाळीच आम्ही देवगिरी किल्ला जो आहे ऐतिहासिक आहे, तिथून भारत मातेचं पूजन करून शिवजयंती उत्सवाला सुरुवात केली. शिवज्योत आम्ही इथे आणलेली आहे. एक ऊर्जा, एक शक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिनी सगळ्यांनाच मिळते. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायाचं सातत्यानं ऊर्जा देणारं महापुरुष होऊन गेलेले आहे. मला वाटतं एक आनंदी आनंद, एक उत्साहाचं आणि हर्षोल्लासाचं वातावरण या सगळ्या.
संजय राऊत म्हणतायत की राज्यकर्त्यांनी राज्यातील राजकारण उद्ध्वस्त केलेलं आहे.
बरोबर आहे, काय चूक बोललेलं आहे? आज काय नैतिकता राहिली? आज शिवजयंती आहे. शिवाजी महाराजांचं जर व्यवस्थित आपण व्यवस्थापन, राजकारण जर बघितलं तर त्याच्यात नीती होती, शिवनीती होती. आज कोणती नीती राहिली? खऱ्या अर्थानं सगळं राजकीय जर बघितलं तर काय सत्य आणि काय असत्य कळायलाच मार्ग नाही. त्यामुळे बरोबर बोलले.
आज अ, सर्व छत्रपती संभाजीनगर वासियांना शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि या दिवशी सर्व लोकांनी आनंदाचे, उत्साहाने साजरा करावा अशी मी या ठिकाणी
खूप आनंद होतो. त्यामुळे जो उत्साह आम्हाला भेटलेला आहे, खूप चांगला प्रतिसाद भेटलेला आहे आणि चंद्रकांत खैरे साहेब आमच्या सोबतच होते, त्यांच्यामुळे आणि जे आमचे स्टुडंट आहे त्यांनी खूप प्रतिसाद दिलेला आहे आणि यावेळेस खूप चांगलं वाटलेलं आहे. Thank you so much. मला एवढा अभिमान वाटतो की मी भारताच्या वेशभूषा केलेली आहे. मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण तरी सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता की काय आहे, कोण होते ते महाराज, त्याच्यासाठी मी वेशभूषा केलेली आहे आणि नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे ही गोष्ट.